हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहे हिरव्या मिरचीचा खर्डा किंवा ठेचा, चटणी काही पण म्हणा. हे शेंगदाणे भाजून घेते थोडे, खमंग खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे भाजताना ना गॅस मोठा करून भाजायचं नाही, कसं वरून डाग पडल्यासारखं भाजल्यासारखं दिसतात, पण कसं आतून कच्चे राहतात, ते खमंग खरपूस भाजत नाही. त्याच्यामुळं ना मंद आचेवरच असं बारीक हे करून भाजायचं. आणि कसं आहे, मला असं हातानेच फिरवायची सवय आहे, त्याच्यामुळं मी हातानेच फिरवते. मग तुम्हाला हाताने फिरवता नाही येत असेल तर तुम्ही चमच्यानं उलथन्यानं फिरवीत जावा. हे चटके द्यायची हाताला पोळायची भीती वाटते. आपले शेंगदाणे चांगलं खरपूस भाजले तर आता काढून घेऊया शेंगदाण्या. आता ह्याच्यातच आपण मिरची टाकू भाजण्यासाठी. हे बघा, असं काढून घ्यायचं शेंगदाणे. आता मिरची पण टाकून घेते. हे बघा, मिरची तिखट आहे. हे कसं तिखट तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती मिरच्या करू शकता. असं मिरची पण भाजून घ्यायची चांगली खरपूस होईपर्यंत, सगळं डाग पडेपर्यंत मस्त भाजायचं मिरचीला पण. मिरची चांगली भाजली जाते हातानं असं खालीवर खालीवर करून. आणि लगेच तेल नाही टाकायचं, तेल नंतर टाकायचं एक दोन मिनिटांनंतर चांगलं भाजल्यानंतर. हे बघा, लसूण म्हणसाल तर कसं आहे ना, लसूण मार्केटमध्ये आता सध्याच्याला वल्ला लसूण येतोय आणि जुना लसूण येत नाही. जरी जुना लसूण आला ना तरी ते मध्ये मेलेलं असतं. मग त्याच्यामुळं आता आपण काय करायचं, वल्ला लसूण सोलायला पण जड जातं, हे कसं सोलायचं. त्याच्यामुळं आता हे बघा, हे मी एक हे बघा, हे असं हे काढून टाकायचं. मग असं करायचं हे हे बघा पूर्ण हे असं. आणि शून्य मिनिटात लसूण सोलून होतंय, लसूण सोलायला पण वेळ नाही लागत. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं हे असं पटकन सोललं जातंय, जास्ती वेळ पण नाही लागत. हे बघा, असे ह्या पद्धतीनं लसूण पण सोलून घ्यायचं, त्याला जास्ती मेहनत नाही लागत. कमीत कमी टायमिंगमध्ये हे लसूण पटकन सोलून होतं. आपल्याला जितकं पाहिजे तितकं लसूण आपल्या आपल्या आवडीनुसार घ्यायचं. हे बघा, आता हे लसूण आपण असं मिरचीत सुद्धा टाकून घेऊन भाजूया मिरचीसोबत. हे बघा, आता आपण तेल टाकून घेऊया मिरचीत. थोडंसं तेल टाकलं ना भाजती चांगली मिरची. तेल टाकून घेऊ थोडं.
तेल टाकलं ना, तेलामुळं खमंग भाजते. हे बघा, तेलात मऊ पण होती मिरची आणि त्याच्यातच ते लसूण पण टाकून घ्यायचं आपलं. हे बघा, असं भाजून घ्यायचं व्यवस्थित, मग ते त्याच्यासोबत ते पण भाजतंय. हे बघा, आपलं आता चांगलं लसूण पण भाजलंय आणि मिरची पण भाजली. आपण त्याला गॅस बंद करूया आणि गॅस हे बघा, हे असे खाली आपण कपडा टाकून घेऊया ह्याच्यावरती. हे असं कपडा टाकला ना म्हणजे आपल्याला हे पण लागत नाही, खाली गरम पण लागत नाही, त्याच्यामुळं ना हे बघा असं हे बघा, हे शेंगदाणे पण ह्याच्यामध्ये असं टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे बघा, चवीपुरतं मीठ आणि हे कोथिंबीर धुवून घेतले मी, ते कोथिंबीर पण टाकून घेऊया ह्याच्यातच. आणि कसं आहे, तुमच्याकडे तांब्या असला तांब्यानं किंवा खलबत्त्याचा गोटा असला त्याच्यानं तुम्ही वाटून घेतला तर चालतं. हे बघा, असं गिरणीत वाटून घ्यायचं असं ह्या पद्धतीनं असं वाटून घ्यायचं ह्याला. हे बघा, आपला तवा ठेवला, तर तवा गरम झाला. एक थोडासा तेल टाकून घेऊ, एक अर्धा चमचा. त्याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊया. हे बघा, मोहरी तडतडली की थोडेसे जिरे टाकून घेऊ लगेच. हे बघा, जिरे मोहरी एकत्र तडतडू द्यायचं. आणि आपण आता हे ठेचा टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये, मस्त खमंग परतून घ्यायचा ठेचा टाकलेला, खायला चवीला मस्त चमचमीत झणझणीत आपला ठेचा, मस्त सोलापुरी ठेचा.
चला आपला ठेचा परतून झाला, आपण साईडला काढून घेऊया ह्याला. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त काढून घ्यायचं ह्याला.